उद्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त जेवढे महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून येणारे मुंडे भक्त आहेत त्यांच्या स्वयंपाकाची व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात येते. आपण थेट प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सूर्योदयच्या पाहू शकतो. ही या ठिकाणी बुंदी काढण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. जवळपास पाहायला गेलं तर 3 ते 4 चुलवणं जे आहेत ते या ठिकाणी चालू आहेत आणि बुंदी काढण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. तब्बल 20,000 मुंडे भक्त भाविकांसाठी, कीर्तनासाठी येणारे भाविक जे आहेत ते त्यांच्यासाठी ही जेवणाची व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात येते. आपण थेट प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पाहू शकतो. ही पूर्ण तयारी या ठिकाणी चालू आहे. अहोरात्र जे आहे ते या ठिकाणी स्वयंपाक बनवण्याची ही प्रक्रिया चालू, हे काम चालू या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतंय. मात्र किती भाविकांचा स्वयंपाक बनवला जाणार आहे आणि याच्यामध्ये कोणकोणते आयटम राहणार आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कोणकोणते आयटम राहणार आहेत ह्याच्यामध्ये?
पुरी भाजी आणि साधा भात आणि हे
म्हणजे जवळपास एक 10-20 एक हजार लोकांचा स्वयंपाक बनेल.
हो हो हो.
काय कंटिन्यू मध्ये रेग्युलर मध्ये तुम्ही बनवताय?
सगळंच बनवतो, जशी ऑर्डर येईल तसं बनवतो.
रेग्युलर म्हणजे हे एक किती म्हणजे पुण्यतिथीचा कितवा कार्यक्रम तुम्ही हा स्वयंपाक बनवतात?
आता हे मी पाच सहा वर्ष पण मी येतो इथं. मामाकडे स्वयंपाक असतं. 20 वर्ष झालं, 7-8 वर्ष झालं.
हे म्हणजे कंटिन्यू मध्ये बनवतायत. मुंडे साहेबांची पुण्यतिथी उद्या स्मृती दिन आहे. काय नेमकं फील होतंय बरं तुम्ही हा पूर्ण स्वयंपाक बनवता?
हा.
काय काय नेमकं फील होतंय, काय नेमकं मनाच्या भावना?
आता नाही, तुम्ही मामाकडे या.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे स्वयंपाक बनवणारी हे आचारी मंडळी आहेत आणि त्यांच्या या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र ही स्वयंपाक बनवण्याची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे. पूर्ण ज्येष्ठ महिला जे आहे ते या ठिकाणी देखील अहोरात्र काम करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. काही जे परळी तालुक्यातील मुंडे भक्त जे आहेत ते पूर्ण या नियोजनाचं कामकाज पाहत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, 20,000 लोकांचा स्वयंपाक जो आहे तो भाविकांचा स्वयंपाक या ठिकाणी बनला जातोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र गोपीनाथ गडावरून आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Beed, Parli.